तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते सतरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी या कालावधीत मास्टर ऍथलेटिक्स चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस पुणे येथील स्पर्धेत सांगली पोलीस दलातील आर्थिक गुन्हे शाखा येथे कार्यरत असलेले पोलीस नाईक अविनाश तानाजी लाड यांनी महाराष्ट्रतर्फे प्रतिनिधी म्हणून सहभाग घेऊन क्रीडा स्पर्धेतील शंभर मीटर धावणे दोनशे मीटर धावणे चार गुणिले शंभर मीटर रेले या प्रकारामध्ये प्रथम क्रमांक मिळवून तीन सुवर्णपदक प्राप्त केले आहेत सदर क्रीडा स्पर्धेत अठ्ठावीस राज्यातील चार हजार पाचशे खेळाडूंनी विविध राज्याचे प्रतिनिधी म्हणून सहभाग घेतला होता अविनाश तानाजी लाड यांची स्वीडन येथे होणाऱ्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेकरिता निवड झाली आहे त्यांनी केलेल्या कामगिरीबाबत पोलीस दलात सर्वत्र कौतुक केले जात आहे त्यांच्या कामगिरीमुळे त्यांना माननीय पोलीस अधीक्षक सांगली श्री संदीप गोगे अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर मॅडम पोलीस उपअधीक्षक अरविंद बोडके तसेच आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक महेंद्र दोरकर राखीव पोलीस उपनिरीक्षक श्री मणिलाल पवार पोलीस हवालदार अभिजित फडतारे यांचे वेळोवेळी मार्गदर्शन व सहकार्य लाभलेले आहे त्यांच्या कामगिरीमुळे सर्वत्र त्यांचे कौतुक होत आहे